सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. तीव्र पडसाद सर्वत्र उमटत आहेत. नाशिकमध्ये देखील मोठे पडसाद पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने सुलभ शौचालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मीक कराड यांचे फोटो शौचालयात लावण्यात आले, तसेच त्या ठिकाणी मूत्रविसर्जन आंदोलन करण्यात आलेलं आहे.
परळी की गलियां सुनी है, धनंजय मुंडे खूनी है. महाराष्ट्राचं बिहार करणारा देवेंद्र fadnvis सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाराष्ट्राचं बिहार करणारा देवेंद्र fadnvis सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. धनंजय मुंडेंना सहआरोपी करा, धनंजय मुंडेंना सहआरोपी करा, अरे परळी की गलियां सुनी है, धनंजय मुंडे खूनी है. परळी की गलियां सुनी है, धनंजय मुंडेंना सहआरोपी करा.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
परळी की गलियां सुनी है, धनंजय मुंडे खूनी है. महाराष्ट्राचं बिहार करणारा देवेंद्र fadnvis सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. देवेंद्र fadnvis मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. धन्या मुंडे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. वाल्मिक कराड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. गृहमंत्री.
दरम्यान वाल्मीक कराड आणि संतोष देशमुख यांचे फोटो शौचालयाच्या बाहेर फाडून यावेळी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तीव्र निषेध नोंदवलेला आहे.
आपल्या माध्यम प्रतिनिधींसमोर काल जे फोटो व्हायरल झाले, पूर्ण महाराष्ट्र हळहळला. fadnvis साहेब, तुम्हाला देखील एक मुलगी आहे. संतोष अण्णा देशमुख यांना इतक्या क्रूरतेनं मारलंय. मानवी मनाच्या वेदना आपण समजून घेतल्या पाहिजे, त्या कुटुंबाच्या वेदना समजून घेतल्या पाहिजे, त्या समाजाच्या वेदना समजून घेतल्या पाहिजे. अहो, हा धन्या मुंडेच्या आशीर्वादानं जगणारा हा वाल्ल्या कराड आणि त्याला समर्थन जर तुमचं असेल fadnvis साहेब, तर हे कुठेतरी महाराष्ट्राला शोभनीय नाही. आपण डिसिप्लिन असणारे मुख्यमंत्री आहात अशी तुमची ओळख आहे. तुम्ही विरोधी पक्षनेते होता त्यावेळेला जनतेचे प्रश्न ताकदीने मांडू शकत होता. आज तुम्ही मुख्यमंत्री आहात, गृहमंत्री सुद्धा आहात. तुम्ही या धन्या मुंडेला शासन केलं पाहिजे, कठोर शासन केलं पाहिजे, ही आमची भूमिका. याच्यामध्ये त्याला सहआरोपी केलं पाहिजे. त्याचा राजीनामा घेण्यासाठी साहेब 80 दिवस लागले हो.
अहो, त्या माऊलीच्या डोळ्यातले अश्रू बघा. ती मुलगी 10वीचा पेपर देऊन आल्यानंतर तिला ही घटना समजते. fadnvis साहेब, तुम्ही देखील एका मुलीचे बाप आहात आणि मी देखील एका मुलीचा बाप आहे, म्हणून आपल्याला कळकळीची विनंती करतो का धन्या मुंडे सारखे लोक हे आपल्या सरकारमध्ये नको असतील, आमदार म्हणून नको असतील, तर लोकांनी त्यांना निवडून द्यायला नव्हतं पाहिजे. पण तिथं यांची सगळी मनमानी कारभार आहे, तिथं सगळं पोलीस प्रशासन यांचंच ऐकतं, किंबहुना आता तुमच्या शासनामध्ये ते आहेत म्हणजे ते तुमचं ऐकतं, अशा पद्धतीचं आहे. आणि तो वाल्मीक कराड तिथं PSI madam होत्या त्या कुठल्या, त्यांच्याशी सेटलमेंटच्या गोष्टी करतो, हे डिलीट करा ते डिलीट करा, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्याला VIP treatment मिळते. हे किती वेदनादायी आहे.
काय मागणी?
आम्ही एक fadnvis आंना, गृहमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या आदरणीय fadnvis साहेबांना विनंती करतोय का साहेब, हे प्रातिनिधिक स्वरूपाचे आंदोलन महाराष्ट्रभर चालू राहतील, पण त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्या कुटुंबाला न्याय मिळण्याकरता या धन्या मुंडेला सहआरोपी केलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
ज्या क्रूरतेने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, त्यांच्यावर मूत्रविसर्जन करण्यात आलं, त्यांच्या शरीरावर वळ उमटोस्तर मारण्यात आलं, अशा वाल्मीक कराड आणि ज्यांच्या सांगण्यावरून झालं आहे धनंजय मुंडे यांचे पोस्टर आम्ही मूत्रालयामध्ये लावून त्याच्यावर मूत्रविसर्जन असं आंदोलन केलं आहे. आणि याच्यामध्ये धनंजय मुंडेंना सहआरोपी करा आणि लवकरात लवकर ही केस चालवून सदर आरोपींना फाशीची शिक्षा करण्यात यावी या मागणीसाठी आंदोलन केलं.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.